आणि
बोला बोला. जुनी रमाबाई सहकार नगर मधील एस आर ए गृहनिर्माण संस्था
आणि वाजले काय ऐकू येईल काय?
आज जुनी रमाबाई गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय राजू दीपक बॅनर्जी, आमच्या महिला मंडळच्या सर्व प्रतिनिधी असेल, आदरणीय ताटे मॅडम आहे, सकपाळबाई आहे, भुवडबाई आहे, आमच्या साबळे मामी आहे, जाधवबाई आहे, बाबरे वहिनी, आमच्या सगळे भारतीताई आहे, आमच्या बहीण आहे, श्वेता आहे, आमच्या ह्या सर्व टीमच्या वतीने, जिगर असो, भुवड असो, आमच्या सर्व टीमच्या वतीने आज माता रमाईची जयंती एक मोठ्या प्रमाणात करतात, त्याबद्दल ही जी टीम आहे ह्या टीमचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो, एक मानाचा मुजरा देतो.
त्रिरत्न बुद्ध सेवा समिती, त्रिरत्न महिला मंडळ, तसेच प्रकाश मित्र मंडळ, जुनी रमाबाई सहकार नगर गृहनिर्माण संस्था, जुनी रमाबाई झोपडपट्टी बचाव समिती, तसेच वस्तीतील सर्व रहिवासी, तसेच यश मित्र मंडळ, यश महिला मंडळ,
आजच्या शुभ दिवशी आमच्या टीमच्या वतीने, आमच्या संस्थेच्या वतीने, बचाव समितीच्या वतीने हा जो कार्यक्रम आखलेला आहे याला मानपान म्हणून आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने दोन हजार रुपये मदत करत आहे.
पंचेश्वरी महिला मंडळ यांना मी विनंती करतो की आज संध्याकाळी माता रमाईच्या जयंती निमित्त निमित्त आपण एक छोटासा प्रोग्राम ठेवला आहे, तरी सर्वांनी रात्री संध्याकाळी सात वाजता उपस्थिती दाखवायचे आणि मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
परंतु सामाजिक दायित्व म्हणून आमच्या संस्थेचं एक मोठं काम आहे. आम्ही त्यांना आमच्या संस्थेच्या वतीने एक हजार पाण्याच्या बाटल्या आणि एक शंभर दोनशे काही समोसे असेल पाहुणचार म्हणून त्यांना करत आहे, पाहुणचार म्हणून करत आहे. हा जो कार्यक्रम माता रमाई जयंतीनिमित्त हा जो वरळीपर्यंत त्यांच्या घरापर्यंत, माता रमाईच्या घरापर्यंत हा जो रथ निघलेला आहे, ह्या रथासाठी जे काय आम्हाला मदत होईल ते आम्ही आमच्या येणाऱ्या काळात, पुढच्या काळात जो काय मदत होण्यासारखी आहे ती शंभर टक्के आम्ही करू. परंतु येणाऱ्या भविष्यामध्ये आमच्या संस्थेच्या वतीने आदरणीय बॅनर्जी साहेब असो किंवा मी बचाव समिती असो, आमचं महिला मंडळ असो, ही कशा प्रकारची एक टीम म्हणून आम्ही काम करत असतो. परंतु कुठं कमी असेल, परंतु या पुढच्या वेळेला आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने, बचाव समितीने मोठ्या प्रमाणात ह्या रॅलीला प्रतिसाद, पाठिंबा आणि रॅलीमध्ये सहभाग होऊन ही रॅली आम्ही मोठ्या प्रमाणात सक्सेस करू. इथंच थांबू.
रमाईच्या गाणं बोलतील त्यांना विनंती करतो.
jay bhim सर्वांना, jay bhim, jay bhim करा.
माता रमाईचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
माता रमाईचा, माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा.
माता रमाईचा.